सांगली महापालिका क्षेत्रात कचरा वेचणाऱ्या महिलांना काम मिळावे या निमित्ताने आज माजी बालकल्याण समिती सभापती गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील कचरा वेचणाऱ्या महिलांना महानगरपालिकेच्या महिलांना महापालिकेच्या महिला बालकल्याण विभागाकडून महिलांना चार चाकी वाहनांचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्यामधील नऊ महिलांना वाहन परवाना मिळालेले आहे. घनकचरा प्रकल्प या ठिकाणी किंवा कचरा घंटागाडीवर महिलांना काम मिळावे अशा मागणीचे निवेदन माजी बालकल्याण समिती सभापती गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी भाजप महिला प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, माजी नगरसेविका उर्मि-, उर्मिला बेलवलकर, मनीषा शिंदे, विद्या दानोळे, छाया जाधव, लीना सावर्डेकर, कचरा वेचक सुनीता वाघमोडे, स्मिता गायकवाड उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आपले आयुक्त साहेब यांची आज आम्ही भेट घेतली. भेट घेण्याचं कारण म्हणजे ज्या महानगरपालिका क्षेत्रातील कचरा वेचक महिला आहेत, या महिलांसाठी मी एक प्रोजेक्ट घेतलेला होता, तो म्हणजे फोर व्हीलरचं प्रशिक्षण त्यांना दिलेलं होतं. त्यामधील काही महिलांनी हे फोर व्हीलरचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना फोर व्हीलरचं लायसन्ससुद्धा मिळालेलं आहे. मात्र त्यांच्या हाताला कोणतंही काम नाही आणि ह्या कामाअभावी ह्या महिला काम हुडकण्यासाठी दारोदार फिरतायत. त्याचबरोबर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचाच नव्हे तर खाण्यापिण्याचाही त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हा प्रश्न मिटवण्यासाठी मी आज आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि या महिलांना जर आपण फोर व्हीलरचं प्रशिक्षण दिलं असेल, तेही महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाकडून, तर आपण त्यांना ही जबाबदारी घ्यावी की आपण त्यांना एखादं काम मिळवून द्यावं. कचरा वेचण्याचं काम असू दे किंवा कोणतंही काम असू दे, ते मिळवून देण्याची आपली जबाबदारी आहे. अशी मी विनंती केलेली आहे की त्यांनी ही जबाबदारी पार पाडावी आणि आपल्या कचरा वेचक महिलांना काही ना काहीतरी काम हाताला मिळवून द्यावं, जेणेकरून त्यांचा जो उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे तो सुटेल. आणि मला आशा आहे की आपले आयुक्त साहेब नक्कीच हे काम करतील आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या प्रदेशाच्या सरचिटणीस स्वातीताई शिंदे, त्याचबरोबर आमच्या पदाधिकारी यांच्या समवेत आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.